तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी वाटपावरून भाजपमध्ये तीव्र अंतर्गत असंतोष उफाळून आला आहे. तिकीट नाकारल्याने संतप्त झालेल्या भाजप महिला कार्यकर्त्यांनी अकोला येथील भाजप कार्यालयासमोर जोरदार आक्रोश करत राडा केला. वर्षानुवर्षे पक्षासाठी झिजलेल्या, प्रचारासाठी जनसमुदाय गोळा करणाऱ्या महिलांनाच डावलण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला. पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते प्रचाराच्या वेळी फोन केला की शंभर महिला घेऊन या असे सांगत असल्याचा आरोप करत आपण निवडणुकीत केवळ वापरले गेल्याचा संताप महिलांनी व्यक्त केला. अकोटफैल प्रभागातील तिकीट राष्ट्रवादी अजित पवार गटाला सुटल्याने हा रोष अधिकच वाढल्याचे पाहायला मिळाले. संतप्त महिलांनी घोषणाबाजी करत पक्ष नेतृत्वावर गंभीर प्रश्न उपस्थित केले. या आक्रोशाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून त्यामुळे भाजपच्या अंतर्गत नाराजीचे चित्र उघड झाले आहे. निवडणुकीच्या तोंडावर महिला कार्यकर्त्यांचा हा उद्रेक भाजपसाठी डोकेदुखी ठरण्याची शक्यता असून आगामी निवडणूक अधिकच जोखमीची ठरणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.
तुम्ही जसं नका म्हणू, तुम्हाला तुमच्या किमती आहे, आम्हाला आमच्या किमती आहे ना. आम्ही भिकारी झालो ना, बत्तीस वर्ष झाले ना बाबा तुमच्या बीजेपीचं काम करून राहिले, तर त्याची काय किंमत आहे?
अहो साहेब, जिंदगी आमची गेली बत्तीस वर्ष साहेब. रणजित भाऊ बोलवा इकडे, रणजित भाऊले.
आ, आमचं लहानपण गेल्यावर भगुले चहाचे शिकवता शिकवता तुमच्या कार्यकर्त्या एवढा चहा करू करू पाजला हाताने आम्ही आमच्या मायबापाचं जीवन गेलं तुमच्या बीजेपीचं काम करताना. टिकतं तुम्ही घेता तर हे काम करतात कुत्र्यासारखे.
बत्तीस वर्षापासून माझी मिसेस काम करते.
आ? एक फोन लावता, शंभर बाया घेऊन या, दोनशे बाया घेऊन या, तर आमचा आई बाबा काम करतात. भाऊ तुम्हाला माहिती आहे ना, आईच्या लहानपण गेलं बा पुरा. मग आई बाबा जिंदगी झाली काम करता करता.
रणजित भाऊले बोला इथं, आम्ही रणजित भाऊले बोलतोय, आज खासदार साहेबाला बोलतो आम्ही.
त्यावेळी दुसरे तिकीट कसे गेल्या वर्षी माणूस करलं तिकीट दिलं आणि म्हटलं, इतकं मला वीस वर्ष झाले मला.
नाही, इथं नाही, इथं बोललो आज आता खासदार साहेब आम्हाला आम्हाला काय झालं का?
तुम्ही
आम्हाला काय झालं का? आमच्या आमच्या जीवनात
कार्यकर्ते आम्ही बोलणार, आम्ही कार्यकर्ते आहे, आम्ही बोलणार, कार्यकर्ते आहे.
हा, बोला बोला.
मधात यायचं नाही तुम्ही. आम्ही भाऊचं काम केलेलं आहे, आम्ही भाऊचं काम केलं आहे, भाऊला बोलणार. तीस वर्ष
रणजित भाऊला, रणजित भाऊला बोलवा इथं. आम्ही नाही बोला, जात नाही आम्ही इथून, आम्ही जात नाही इथून आता. हो भाऊ, तुम्ही बोला ना, रणजित भाऊला बोला
आम्ही कार्यकर्ते आहोत, आम्ही बोलणार.
बत्तीस वर्ष गेले ना सारी जिंदगी गेली ना इथं. नाही, इथं थांबतो आम्ही, जात नाही इथून. रणजित भाऊला बोला, खासदार साहेबाला बोला इथं.
पाहिजे भाऊ.
त्याला मानत नाही कशा देऊन दिले तिकीट, मानत नाही कशा देऊन दिले तिकीट. काही भांडण असतात, काही नाही असतात तो. हा?
एससीच्या गावात निवडून यायले पैसे घेऊन इकरायले तिकीट, पैसे घेऊन राहिले, पैसे पैशाने घ्या, तिकीट विकू राहिले तुम्ही. असं जमणार नाही. अन्याय अन्याय करायचा ना कार्यकर्त्यावर. ज्याने काम केलं, उन्हामध्ये फिरू फिरू कामं केले.
बसा.
हा?
किती कामं केले ना, किती कामं केले, शब्दाच्या बाहेर नाही पार्टीच्या.
काहून पाहुले का माहित नाही का?
मी म्हणते भारतीय जनता पार्टीचे पुजारी आहे मी.
सारे कामं केले ना.
बेटा, मला लोक काय म्हणतात, तू आईन म्हणतात, जाधव काय तुमची किंमत नाही भारतीय जनता पार्टीमध्ये, तुम्ही आमच्या पार्टीत या, आम्ही तुम्हाला तिकीट देतो. मी म्हणते नाही, आज ना उद्या मी कदर येईल भारतीय जनता पार्टीला, मी कधी कोण्या पार्टीत जाणार नाही.
इमानदारीची कदर आहे मामा.
आणि माझ्या काही अन्याय हमेशा हमेशा काम करतात.
पुरं आयुष्य गेलं त्याला, पुरं आयुष्य गेलं बीजेपीचं काम करता.
गेल्या वेळेस मी तेच केलं, या वेळेस मी तेच, हर वर्षी तेच करतात. आणि चटया उचलायला, झेंडे लावायला, इतक्या बाया आणा, तितक्या बाया आणा, जाधव या बाया आणा लागतात, त्या बाया कुत्र्यासारखे काम करतो आम्ही पार्टीमध्ये. हे दत्तक काढायलेत लोक, द्यायला तिकिटा द्यायला, ते बरोबर नाही आहे.
पैसे घेऊन तिकीट विकू राहिले, पैसे घ्या, पैशावाल्याचं तोंड पाहा लागले इथं.
हा? कदर करावी आहे पार्टीवाल्याची.
पैशावाल्याचं तोंड पाहू पाहू पैसे घेऊ घेऊ तिकीट द्या लागले.
दत्तक घ्यायले तर दत्तक घ्यायले तर हे दत्तक घ्यायले तर तिकिटा द्यायले तर आणि आमची जरा किंमत नाही.
कार्यकर्त्याची किंमत नाही करत आहे.
आम्ही कवा शब्दाच्या बाहेर गेलो का यायच्या? हे नाही म्हणले आम्ही तर रडत नाही.
त्या माने भारतीय जनता पार्टीचा एक झेंडा नाही उचलला अकोट व्हायला.
तीस तीस पस्तीस वर्ष झाले काम करते मी बाहेर, अन्याय का करायली पार्टी?
आम्ही सारे झेंडे उचलू उचलू परेशान आलो.
तीस पस्तीस वर्ष झाले काम करते मी. दरवेळेस नाही म्हणलं आम्ही चालले जातो. या वेळेस तरी म्हणलं की उम्मीद आहे, काय ना काय करत पार्टी आमच्यासाठी, पण काहीच नाही.
पस्तीस वर्ष काम झाले का आयुष्यातले? पस्तीस वर्ष काम झाले. मम्मी.
पाणी द्या, पाणी.